लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आताची धक्कादायक बातमी, ही योजना बंद झालेली आहे की नाही याविषयी संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. हा व्हिडिओ संपूर्ण बघा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल योजना बंद झाली आहे की नाही. आणि व्हिडिओला ज्यांनी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
सभापती महोदय, ऑक्टोबरमध्ये
सभापती महोदय, ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले, म्हणजे 5 इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्यासाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे. कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया, कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे. हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले, म्हणजे 5 इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्यासाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे, है ना, शब्द आहे तो.
आता ना माझा घसा बसायची वेळ आली ओरडून, शांत राहत होता.
आणि म्हणून लाडकी बहीण या ठिकाणी लाडक्या बहिणीने देखील सावत्र भावानं बरोबर ओळखलं आणि देणारे कोण, थापा मारणारे कोण हे ओळखलं आणि या निवडणुकीमध्ये वन साइड त्यांनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी तुम्ही शशिकांतजी, तुम्ही लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलले, लाडक्या बहिणींनी घाबरून मतं घेतली त्यांची. घाबरून मतदान कोण करत नाही, आतमध्ये जातो तेव्हा तो एकटाच असतो, त्याचाच अधिकार असतो. आम्ही लाडक्या बहिणींना प्रेमाने जिंकलेला आहे आणि प्रेमाने त्यांनी मतदान केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विरोधकांना देखील खोडे घालणाऱ्यांना जोडे दाखवून मतदान आम्हाला केलं.
एकेकाचं नाव घ्या म्हणजे शांत राहतो.
तिकडे नाही बोलत मी, त्यांचं नाव घेऊ,
एकेकाचं नाव घ्या म्हणजे शांत राहतील. तुम्ही उल्लेख केला, त्याचं उत्तर दिलं की मग त्यांना बरं वाटतं.
उल्लेख केला ना मी. आणि म्हणून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही देखील सुरू केली, त्याचाही उल्लेख आहे.
म्हणजे उत्तरं दिली पाहिजे त्यांना.
89 लाख कुटुंबांना वर्षातून 3 सिलेंडर मिळणार मोफत. कधी मिळाले होते, कोणी दिले होते, कधी कुठली योजना होती? या योजना आम्ही केल्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना केली, 34,000 लोक लाडक्या लेकींना त्याचा फायदा झाला. 3.5 लाखापेक्षा जास्त मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतला. सभापती महोदया, म्हणजे जसं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महिलांना आत्मसन्मान, आत्मनिर्भर करण्याचा विडा उचलला, तिथे जनधन योजना, उज्ज्वला योजना, बेटी बचाव बेटी पढाव, ड्रोन दीदी, लखपती दीदी अशा योजना केल्या केंद्राने. तशाच योजना देखील आम्ही महिला बचत गट सक्षम केले आणि महिलांना आत्मनिर्भर करण्यावर भर दिला आणि आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी देखील लखपती झाल्या पाहिजे हे धोरण आम्ही ठेवलं आणि म्हणून एवढा मोठा विजय आम्हाला मिळालेला आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मगाशी कोणीतरी सांगितलं, मला वाटतं युवा प्रशिक्षण योजनेच्या बाबतीमध्ये आपला तांबे, आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही 1.5 लाख लाडक्या भावांना त्याचा फायदा झाला. आज राज्यात 1.5 कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी रेल्वेने छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, इतर 9 शहरातून तीर्थयात्रा सुरू झाली आणि 6,000पेक्षा जास्त ज्येष्ठांनी याचा लाभ घेतला. एसटीमध्ये नागरिकांना देखील प्रवास आम्ही मोफत केला. खेड्यापाड्यातले लाखो लोक याचा फायदा घेऊ लागले. 7 लाख नवीन बचत गट स्थापना करून त्याचा रिव्हॉल्विंग फंड 15,000 होता. सभापती महोदया, तो 30,000 आपण केला. 1.25 लाख सेल्फ हेल्प ग्रुपची स्थापना केली. 12,80,000 महिला त्याच्यामध्ये आहेत. या योजना ज्या केलेल्या आहेत की काय केलं सरकारने, फक्त तोंडाला पानं पुसली. एवढ्या योजना आम्ही राज्यात 13,11,000 महिला लखपती दिदी झाल्यात, त्यांची संख्या 50 लाखावर न्यायची आहे. हे टार्गेट आमचं आहे, हे टार्गेट पुढचं आहे आणि म्हणून ते आम्ही नक्की अचीव करणार. लाडक्या बहिणींना सक्षम करणारे असे असंख्य निर्णय आम्ही घेतले आणि म्हणूनच या निवडणुकीतला विजय हा आमच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे असं मी मुद्दाम नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून बहिणींना आणखी सक्षम करण्याचा निर्णय जो आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार घेईल याची गॅरंटी मी देतो, याची खात्री मी देतो. आणि म्हणून बहिणीप्रमाणे सरकार बळीराजाचं आहे, शेतकरी हा तर अन्नदाता आहे, शेतकरी आपला मायबाप आहे आणि त्यांना देखील समर्थ करण्याचा, सक्षम करण्याचा अजेंडा या सरकारचा आहे. गेली 2.5 वर्ष आम्ही शेतकऱ्यांच्या मागे पूर्णपणे ताकदीने उभे राहिलो.
मुख्यमंत्री बळीराजा संजीवनी योजनेतून जवळपास 45 लाख शेतकऱ्यांना 7,681 कोटी रुपये माफ केले. 7.5, 3 3 हॉर्स पॉवर, 4 HP, 5 HP, 7.5 HP पर्यंत झिरो बिल. आता झिरो बिल गेले गेले लोकांना पोचले आणि म्हणून अंबादासजी संभाजीनगरला पण पोचले झिरो झिरो बिल. आणि त्यामुळे या ठिकाणी सरकारने केलेलं कामाचं याचं फलित आहे. आणि म्हणून कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये आपण अर्थसहाय्य दिलं. काही लोक म्हणाले काही पैसे दिले नाही, 2 हेक्टर पर्यंत आपण 5-5 हजार रुपये दिले. आणि हेही देखील शेतकऱ्यांच्या त्यांना काही मदतीचा हात मिळावा म्हणून शेतीपूरक व्यवसायासाठी आपण प्रोत्साहन दिलं शेतकऱ्यांना. विदर्भ आणि मराठवाड्यात 19 जिल्ह्यात दुग्ध विकासाला प्रोत्साहन देणारा प्रकल्प उभारण्याचा निर्णय आम्ही घेतला. दूध उत्पादकांना लिटर मागे 7 रुपयांचं अनुदान देऊन हा व्यवसाय जगवला, हे देखील आपण केलेलं आहे. आज मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या 2.5 वर्षात सुमारे 45,000 कोटींपेक्षा जास्त निधी शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी आपण दिला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आकडेवारी काढून बघा कृषी विभागाची, आतापर्यंतच्या आकडेवारीमध्ये 45,000 कोटी 2.5 वर्षात तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि मग ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी कृषी, सहकार, पणन, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, अन्न नागरी पुरवठा अशा सगळ्या विभागाच्या योजना आम्ही शेतकऱ्यांसाठी केल्या. शेतकऱ्यांना 16,000 कोटीपेक्षा जास्त नुकसान भरपाई आम्ही दिली. 1 रुपयात पीक विमा देणारं कुठलं सरकार आहे? 1 रुपयात पीक विमा योजना देणारं हे आपलं महाराष्ट्र सरकार आहे. त्याचबरोबर 12,000 रुपये त्यांना वर्षाला मिळतात, 6,000 रुपये प्रधानमंत्री देतात. कुठल्या सरकारने 6,000 रुपये आपले टाकले? आपल्या सरकारने 6,000 रुपये आणखी टाकले. 12,000 रुपये त्यांना वर्षाला शेतकऱ्यांना मिळू लागले. आणि म्हणून याचबरोबर काजू, संत्री, हळद अशा उत्पादनांवर प्रक्रिया केंद्र आपण सुरू केली. विविध शेतमालांच्या मूल्य साखळ्या विकसित करून शेतकऱ्याला आम्ही मजबूत करतोय, शेतकऱ्याला सक्षम करतोय. शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्याला मागेल त्याला शेततळ, मागेल त्याला सोलर पंप ही योजना आपण सुरू केलेली आहे. दिवसा वीज देण्याचा प्रयत्न देखील आपल्या सरकारचा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला कधी वाऱ्यावर सोडलं नाही, तोंडाला पानं पुसली नाहीत. बळीराजाच्या प्रगतीसाठी हे सरकार कटिबद्ध होतं आणि आताही पुढे पण कटिबद्ध राहील. आणि त्याचबरोबर जिथे आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये आत्महत्या होणं हे दुर्दैवी आहे, हे मनाला वेदना देणार आहे, दुःख देणार आहे. आणि म्हणून त्या जिल्ह्यामध्ये सिंचन क्षमता निर्माण करण्याचं काम आम्ही करतोय. वैनगंगा, नळगंगा, नारपार, गिरणा, दमनगंगा, वैतरणा, गोदावरी, दमनगंगा, एकदरे, गोदावरी अशा 3 महत्त्वाच्या नदीजोड योजनांना आपण गती देऊन महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करतोय. अरे मराठवाडा वॉटर ग्रीड जे मगाशी मी म्हणालो ते आपण 2014ला सुरू केलं आणि 2019ला दुर्दैवाने बंद पाडलं. आणि म्हणून ते देखील आम्ही पुन्हा सुरू करतोय. आणि वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पासाठी 88,000 कोटीच्या खर्चाला मान्यता देण्यात आलेली आहे.
88,000 कोटी आणि त्यामध्ये 4 लाख हेक्टर क्षेत्राचं सिंचन होणार आहे आणि म्हणून ही जमीन सिंचनाखाली येणार आहे. मला सांगा की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये किती सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली 2.5 वर्षामध्ये? फक्त 2, नाही 2, खोटं नाही बोलायचं आपण, 2. आणि आपल्या महायुती सरकारमध्ये 129 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचं काम महायुती सरकारने केलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यामध्ये देखील 25 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड ते सांगितलं मगाशी तुम्हाला. आणि म्हणून दुष्काळ, मराठवाड्याची दुष्काळवाडा ही ओळख जी आहे ही पुसून टाकण्याचं काम महायुती सरकार या पुढच्या काळामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. हे आमचं टार्गेट आहे, हे आमचं टार्गेट आहे. आणि म्हणून राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर कशी होणार, जसं देशाची 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी झाली पाहिजे, देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी करतायत. आणि म्हणून आपला सहभाग 1 ट्रिलियन डॉलर आपला आहे, परंतु नीती आयोगाने त्यांच्या अहवालामध्ये सांगितलं 1 ट्रिलियन तुम्ही महाराष्ट्राचा विचार करताय, पण 1.5 ट्रिलियन डॉलर फक्त मुंबई MMR मध्ये पोटेन्शियल आहे, मुंबई MMR मध्ये तेवढं पोटेन्शियल आहे. आणि म्हणून हे महाराष्ट्रामध्ये जे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जे आपलं पोटेन्शियल आहे, जी कनेक्टिव्हिटी आहे, या सगळ्या गोष्टींमुळे महाराष्ट्र आज इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. लोक इकडे उद्योग घेऊन येऊ लागले. आणि म्हणून ही राज्याची जी अर्थव्यवस्था आहे 1 ट्रिलियन डॉलर करण्याचं हे देखील आज काही लोक सांगत होते हे दिवा स्वप्न आहे. मला वाटतं अंबादासजी बोलले वाटतं 1 ट्रिलियन डॉलर तुम्ही काहीतरी 1000 बिलियन काय बोलले, पण 1 ट्रिलियन डॉलर हे दिवा स्वप्न नाही. तुम्हाला मी सांगतो ही वस्तुस्थिती आहे. 1.5 ट्रिलियन डॉलर फक्त मुंबई MMR मध्ये आजची होऊ शकते, ही वस्तुस्थिती आहे. खोटं बोलून काय कुठं जाणार, आपण एक दुसऱ्याला समोर समोर भेटायचं आहे. परंतु एकनाथ शिंदे कधी खोटं बोलत नाही, जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये ज्या योजना आम्ही बोललो त्या केल्या आणि त्या लोकांना मिळाल्या. शासन आपल्या दारीमध्ये लोक म्हणाले काय शासन आपल्या दारी, काय शासन आपल्या दारी, 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो, त्याप्रमाणे आम्ही लोकांच्या दारात गेलो आणि 5 कोटी लोकांना त्याचा फायदा मिळाला. आणि म्हणून ही बघा तुम्हाला सांगतो, आणि म्हणून या गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्र हे देशात सर्वाधिक थेट परकीय गुंतवणुकीत प्रथम क्रमांकाचं राज्य झालेलं आहे. 2.5 वर्षात मागच्या कर्नाटक आणि गुजरात पुढे गेलं होतं, पुन्हा महायुतीच्या सरकारमध्ये पुन्हा आपण पहिल्या नंबरला आणलं. आणि म्हणून याचा अभिमान तुम्हालाही पाहिजे. शेवटी महाराष्ट्र आपलं राज्य आहे, सत्ताधारी असू दे विरोधी पक्ष असू दे, पण शेवटी राज्य आपलं आहे आणि राज्य आपलं पुढे गेलं पाहिजे याची ही भावना प्रत्येकाची तुमची असली पाहिजे, आमची असली. शासन आपल्या दारी याला आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्कॉच पुरस्कार मिळाला आपल्या महाराष्ट्राला. शासन आपल्या दारी 5 कोटी लोकांना त्याचा लाभ मिळाल्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आमच्या काळात मिळाला. आणि म्हणून आम्हाला एकच आहे, महाराष्ट्राला नंबर 1 ठेवून महाराष्ट्र देशामध्ये सर्वच आघाड्यांवर नंबर 1चं राज्य करणं हेच आमचं स्वप्न आहे.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.